सरदार महाराज, आम्ही नगराबाहेर गेलो या आपली प्रजामंडळी कशी काय?
आनंदी आनंदी चालले आहे.
सरदार महाराज, आम्ही नगरामध्ये आलो तेव्हा आपली प्रजामंडळी कशी काय? रावण लंका आमच्या ताब्यात आहे. आलो.
सरदार महाराज, परशुरामाचा रावणगाडा कोणत्या दिशेने बरं गेलाय?
अगदी पूर्व दिशेला चालला आहे.
सरदार महाराज, आपण नगरनगरी चिठ्ठ्या पाठवल्यात, पण या चौदा चौकटीच्या राजाला का बरी चिठ्ठी पाठवली नाही?
बरोबर. महाराज, आपल्याला कोणाकोणापासून चिठ्ठी पाठवली पाहिजे होती?
सरदार महाराज, मला अग्निनारायण चिठ्ठी पाठवायची होती.
अग्निनारायण महाराज तुमच्या घरी भोजन करत असतात, तसे आमच्या घरी नसतात.
अग्निनारायण जवळ नव्हती तर मग वायुदेवाजवळ पाठवायची होती.
वायुदेव, वायुदेव तुमच्या घरी हवा हवा सोडत असतात, तर आमच्या घरी नसतात ना ते.
वायुदेवाजवळ नव्हती तर मग ब्रह्मदेवाला पाठवायची होती.
ब्रह्मदेव, ब्रह्मदेव तुमच्या घरी विधिलिखित लिखित असतात, तसे आमच्या घरी नसतात ना.
सरदार महाराज, ब्रह्मदेवाजवळ नव्हती तर मग सटवीजवळ पाठवायची होती.
सटवी, सटवी तुमच्या घरी लहान मुलांचे संगोपन करत होते, तसे आमच्या घरी नसतात ना महाराज.
बरोबर. सरदार महाराज, माझ्या छातीवर चौदा चौकटी बदलाचा बाण पडला असून माझ्या नाका तोंडातून रक्ताचे बळाबळा ते वाहत आहे. या मान्यवरामध्ये जो कोणी वीर पुरुष असेल त्याने डाव्या पायाच्या अंगठ्याने माझ्या छातीवरील धनुष्यबाण उचलावा. अरे सरदार महाराज, या चांडाळाने माझ्या छातीवर बाण अंगठ्याने उचलला. एक वेळ तरी सीतेला लंकेत आणल्याशिवाय राहणार नाही. हॅलो ना.